सोशल मीडियावरती एक व्हिडिओ प्रचंड असा viral होत आहे, ज्यामध्ये अठरा सेकंदाच्या व्हिडिओमध्ये मारहाण करताना भाऊ दिसत आहे. पण या व्हिडिओमध्ये दिसणारा मुलगा आणि मुलगी बॉयफ्रेंड गर्लफ्रेंड नसून भाऊ बहीण असल्याचं समोर आलेलं आहे. याशिवाय हा व्हिडिओ भारतातील नसून मलेशियातील आहे. बहिणीच्या एका कृतीवर भावाला इतका राग अनावर झाला की त्यामुळे तिला मारहाण केल्याचं समजते. हा व्हिडिओ मलेशियातील कोटा किनाबालू हॉस्पिटलमधील आहे. बहिणीने भावाला खोटे बोलून तिच्या आजारी आईला सोडून ती प्रियकराला भेटायला गेली होती. हा प्रकार ज्यावेळी भावाच्या लक्षात आल्यानंतर मात्र त्याच्या तळपायाची आग ही मस्तकात गेली. यानंतर त्याने रागाच्या भरात बहिणीला बेदम चोप दिला. सुरुवातीला पोलीस देखील या घटनेबाबत कन्फ्यूज असे होते. नंतर मात्र सोशल मीडियाच्या माध्यमातून सत्य माहिती उजेडात आलेली आहे. महत्त्वाची ही घटना दोन हजार बावीसमधील आहे. या घटनेला दोन वर्षे उलटली असून अचानक हा व्हिडिओ सोशल मीडियावरती पुन्हा जोर धरायला लागलेला आहे. अनेकांनी हा व्हिडिओ भारतातील असल्याचा दावा केला आहे, मात्र हा व्हिडिओ मलेशियातील असल्याचं स्पष्ट झालेलं आहे. हा व्हिडिओ प्रचंड असा viral झाल्यानंतर नेटकऱ्यांच्या प्रतिक्रिया समोर आलेल्या आहेत. काहींनी भावाच्या कृत्यावर नाराजी व्यक्त केली आहे, तर काही लोकांनी बहिणीला मारहाण करणाऱ्या भावाचे समर्थन देखील केलेले आहे. काही लोक म्हणाले की अशा हिंसक वर्तनाला कोणत्याही प्रकारे समर्थन दिले जाऊ शकत नाही, असे देखील म्हटलेले आहे. तर एकानं म्हटलेलं आहे, आजारी आईला एकटी सोडणे आणि तिच्याशी खोटं बोलणे हे चुकीचं आहे, पण भावाने बहिणीला अशी मारायला नाही पाहिजे होतं. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं नक्कीच कमेंट्स करा आणि आपल्या S S Marathi news या चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.